कोणी कोणाला काय सांगावे हा प्रश्न नेहमी उपस्थित होत असतो. बऱ्याच वेळाला एखाद्या लोकाचा अहंकार दुखावला जातो, कारण त्यांना वाटतं की ह्या लहान माणसानं किंवा माझ्यापेक्षा हा पैशानं कमी आहे, वयानं लहान आहे किंवा अनुभवानं देखील कमी आहे आणि अशा लोकांनं मला उपदेश करावा आणि मी तो ऐकावा, एवढा काही मी लहान नाही आहे असं त्यांना वाटतं. कारण उपदेश त्यांना असं वाटतं की उपदेश हा मोठ्या माणसांनीच करावा, परंतु असं का नाही? कारण जे जे लोक उपदेश करत असतील त्यांची नीतिमत्ता जर चांगली असेल आणि त्यांचा उपदेश जर आपल्यासाठी योग्य असेल तर तो निश्चितपणे आपण त्यांचा उपदेश मानावा आणि तो अंगीकारावा. कारण बऱ्याच वेळेस होतं असं की अगदी लहान मुलंसुद्धा आपल्याला चांगला संदेश किंवा चांगली शिकवण देऊ शकतात. मग आपण केवळ वयानं मोठे आहोत म्हणून आपल्याला त्या सर्व गोष्टींचीच माहिती आहे किंवा नॉलेज आहे असातला भाग नाही. त्यामुळे उपदेश जरी कोणी चांगला केला तर त्या व्यक्तीकडं न पाहता, त्याच्या इतर गोष्टीकडं न पाहता त्यानं केलेला उपदेश जर खरंच योग्य असेल तर तो अंगीकारायला काहीही हरकत नाही. आयुष्यामध्ये असे अनेक प्रसंग घडत जातात की ज्या प्रसंगामध्ये आपल्याला कशा प्रकारे आणि कोण कोण माणसं उपदेश देत असतील हे सांगता येत नाही. बऱ्याच वेळेस आपण दुर्लक्ष करतो, बऱ्याच वेळेस आपण ऐकण्याचाही प्रयत्न करतो, पण ज्या ज्या वेळेस आपला स्वाभिमान किंवा अभिमान आडवा येतो, स्वाभिमान म्हणण्यापेक्षा अभिमान योग्य शब्द राहील, जर अभिमान आडवा येत असेल तर आपण निश्चित थोडा विचार करायला हवा की उपदेश योग्य होता का नाही. संत तुकाराम महाराज त्यांच्या अभंगामधून सांगतात की उपदेश तो भलत्या झाला चित्ती धरावी, उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा, नये नये जाऊ पात्रावरी कवटी सारी नारळे, स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती, तुका म्हणे रत्न सार परी उपकार चिंधीचे. म्हणजे काय तर उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. उपदेश जरी कोणीही दिलेला असावा, जरी तो उपदेश चांगला असेल तर तो मात्र आपण आपल्या चित्तामध्ये मनामध्ये धारण केला पाहिजे. त्या उपदेशाप्रमाणे आपण वागलं पाहिलं वागलं पाहिजे, राहिलो पाहिजे. कारण तो उपदेश आपल्याला एक चांगली दिशा देणारा ठरू शकतो आणि आपलं आयुष्य हे बदलू शकतो. किंवा एखाद्या संकटावर केलेला उपदेश असेल तर आपल्याला त्या संकटातून बाहेर काढू शकतो. म्हणून ते म्हणतात की उपदेश तो भलत्या हाती झाला चित्ती धरावा. म्हणजे जरी कोणीही दिलेला असेल उपदेश तो, तरी देखील आपण तो उपदेश अंगीकारला पाहिजे. ते पुढे म्हणतात की नये जाऊ पात्रावरी कवटी सारी नारळे. म्हणजे जसे की आपण नारळ खाताना वरचा भागाचा विचार करत नाही, तर आपण काय पाहतो, नारळातलं आतलं मधुर फळ असं पाहतो किंवा नारळातलं गोड पाणी पाहतो आणि ती करवंटी आपण काय करतो की करवंटी जरी खराब असली किंवा वेगळी असली तरी आपण नारळ खातो आणि पाणी पितो. त्याच्यामुळं त्या वरच्या गोष्टीकडे जाऊ नये, आतील गोष्टी पाहाव्यात. करणाऱ्या उपदेशा उपदेश करणाऱ्या माणसाचं मन आणि त्याची आपल्याबद्दलची भावना पाहावी आणि त्याप्रमाणे तो उपदेश आपण धारण केला पाहिजे.
स्त्री पुत्र बंदीजन नारायण स्मरविती. जरी तो उपदेश आपल्याला एखाद्या स्त्रीनं, आपल्या पत्नीनं किंवा मुलानं दिलेला असावा किंवा आपल्या घरी काम करणारा घरगडी असेल, एखादा नोकर असेल किंवा एखादा लहान माणूस जरी असेल, त्यानं जरी आपल्याला एखादा उपदेश केला आणि त्या उपदेशामधून जर आपल्याला नारायणाचं दर्शन घडत असेल, पांडुरंगाचं देवाचं जर आपल्याला स्मरण होत असेल आणि ते उपदेश देणारी व्यक्ती जर या गोष्टीची आपल्याला जाणीव करून देत असेल, आपलं चांगलं होण्यासाठी किंवा आपल्याला अध्यात्माकडे नेण्यासाठी जर तो उपदेश लागू होत असेल, तर निश्चितपणे या सर्व गोष्टींकडं काही उपदेश कोणी दिला आहे याकडे दुर्लक्ष करून आपण तो उपदेश निश्चितच मानला पाहिजे. कारण यातच आपलं सौख्य सामावलेलं असतं. यात आपलं हित एवढं असतं की आपण अध्यात्माच्या मार्गावर जातो, पुण्य आपल्या पदरामध्ये पाडून घेण्यासाठी आपण तयारीला लागलेलो असतो आणि ते पुण्य हे आपल्या पदरामध्ये पडल्याशिवाय राहत नाही. तुका म्हणे रत्नसार परी उपकार चिंधीचे. म्हणजे संत तुकाराम महाराज शेवटी काय सांगतात की एखादा जर मौल्यवान असं रत्न हिरा असेल आणि जर तो हिरा रत्न आपण एखाद्या चिंदीमध्ये बांधून ठेवला तर त्या हिऱ्याची किंवा रत्नाची किंमत कमी अजिबात होत नसते. चिंदीला जरी अशी किंमत नसली तरी देखील त्या रत्न त्या हिंदी त्या हिरा किंवा तो रत्न त्या चिंदीमध्ये बांधून ठेवल्यामुळं ती चिंदी देखील त्या हिऱ्याप्रमाणे राहत असते आणि आपण त्या चिंदीला जपूनच ठेवतो. म्हणून त्या चिंदीचे आपण उपकार मानले पाहिजेत. जरी किंमत हिऱ्याला असली तरी तो हिरा जपून किंवा व्यवस्थित हा कशामुळं राहिलेला आहे तर त्या चिंधीमुळं राहिलेला आहे. अशाच प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये देखील अनेक गोष्टी असतात, परंतु आपण त्याची किंमत ठरवताना चूक करतो. बऱ्याच वेळेस बाहेरून दिसलेल्या गोष्टी तशा नसतात, आतल्या गोष्टी खूप वेगळ्या असतात. इंग्रजीमध्ये जशी एक म्हण आहे की don't जज book by its cover, म्हणजे काय तर वरच्या गोष्टीवरून, वरच्या दिसण्यावरून आतल्या गोष्टी तुम्ही ठरवू नका, तर त्याप्रती त्याच्यामध्ये असलेला भाव ओळखावा, तर यातच आपलं हित सामावलेलं असतं. जय जय रामकृष्ण हरी.